नमस्कार मंडळी मंडळी सध्या मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस चालू आहे. अधिकही काही जिल्ह्यात पाऊस चालू आहे आणि काही जिल्ह्यातील जे काही नुकसान भरपाईचे आकडे असतील ते सुद्धा आपल्याकडे समोर आलेले आहे. म्हणजेच सतरा जिल्ह्यात आता नुकसान भरपाईसाठी जे काही निधी लागणार आहे त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्या जिल्ह्यातील जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांसाठी जे काही लागणारा निधी असेल त्याच्यासाठी सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. आता हे सतरा जिल्हे कोणते असणार आहेत, त्या सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे आणि याचं वाटप हे एकंदरीत कधी केलं जाणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, रायगड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, नऊशे अठरा नऊशे ऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तर या शेतकऱ्यांसाठी अकरा लाख एक्क्याऐंशी हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, पाचशे साठ शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांसाठी बारा लाख शहाण्णव हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, तीनशे पस्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी त्या देखील शेतकऱ्यांना बारा लाख त्रेसष्ट हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. नागपूर जिल्ह्यात सात हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे, तीन कोटी ब्याण्णव लाख ब्याऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यात आठशे एकवीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं, एक्केचाळीस लाख पंचेचाळीस एक्केचाळीस लाख पंचेचाळीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात तेरा हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या जिल्ह्यात ब सात कोटी तेहतीस लाखाची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जून जून जिल्हा जून महिन्यात हिंगोली जिल्ह्यात सुद्धा तीनशे पंच्याऐंशी पंच्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या देखील जिल्ह्यात अठरा लाख अठ्ठावीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. परत हिंगोली जिल्ह्यात नुकसान झालेलंच आहे, त्याच्या देखील आकडे समोर आले होते आणि ती निधी आणि हे जे काही तीनशे पंच्याण्णव शेतकरी असतील त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात एकोण एकोणसाठ हजार एकशे दहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पाच कोटी पाच कोटी नऊशे शहात्तर लाख सतरा हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात चौदा हजार एक एक्केचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या जिल्ह्यासाठी एक कोटी नव्याण्णव लाख अडुसष्ट हजाराची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात आठ हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं, सात कोटी ऐंशी लाख शहाऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात जून महिन्यात दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं, बावीस लाख दोन हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात जून महिन्यात एकशे सत्तावन्न शेतकऱ्यांचं नुकसान झालं, सहा लाख त्र्याऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात चार शेतकऱ्यांचं नुकसान झालं जून महिन्यात, सतरा हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. परत कोल्हापूर जिल्ह्यात आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि एकोणसाठ लाख चौऱ्याण्णव हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बरोबर परभणी जिल्ह्यात जून महिन्यात आठ हजार एकशे सतरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, एकावन्न कोटी चौसष्ट लाख बावीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. परत परभणी जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, एक लाख एकावन्न हजार चारशे बारा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शहात्तर कोटी एक्क्याण्णव लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात चारशे बारा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, सॉरी एकशे बारा सॉरी एकशे बेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तीन लाख तेवीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पंच्याहत्तर कोटी पाच लाख अडतीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. आता नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणजे सत्याहत्तर लाख त्रेचाळीस हजार तेरा एवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांसाठी पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख ब्याऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने या सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील जे काही परत आकडे आले होते त्यामध्ये परभणी असेल, त्यानंतर वाशिमचा भाग असेल, अमरावती यवतमाळचा भाग असेल, या देखील जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्याचे सुद्धा आपण आकडेवारी बघितली होती, त्या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. परंतु पहिल्या टप्प्यात सतरा जिल्ह्यातील या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता जे काही सोयाबीन असेल म्हणजे कोरडवाहू जिरायती पीक असेल त्यासाठी आठ हजार पाचशे एवढं हेक्टर अनुदान दिले जाणार आहे, तर दोन हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जाणार आहे. आता बहुपिकासाठी सत्तावीस हजार पाचशे एवढं अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे आणि फळबाग पिकासाठी सुद्धा देखील सतरा हजार पाचशे रुपयाची अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. हे जे काही अनुदान असणार आहे फक्त दोन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता बऱ्याच जिल्ह्यात कुठे सत्तर टक्के नुकसान झालं, कुठे ऐंशी टक्के नुकसान झालं, तर कुठे शंभर टक्के सुद्धा नुकसान झालं, तर काही जिल्ह्यात पन्नास टक्के सुद्धा नुकसान झालेले आहे. याची जी काही आकडे आकडे आकडेवारी असतील त्याप्रमाणे ही नुकसान भरपाईची रक्कम काही जिल्ह्यात आठ हजार, काही जिल्ह्यात साडेआठ हजार सोयाबीनसाठी म्हणतो मी, आणि काही जिल्ह्यात बारा हजारापर्यंत ही नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा मिळू शकते दोन हेक्टरच्या मर्यादेत. अशा पद्धतीने या सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही जे काही कृषी मंत्री आहेत मामा त्यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे, दत्तात्रय भरमा भरणे मामा यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे ही रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. आणि जे काही केवायसीच्या प्रक्रिया असतील त्या आता केवायसीच्या प्रक्रिया सुद्धा अंतिम टप्प्यात आलेल्या आहे. तलाठी कृषी विभागाच्या माध्यमातून जो काही डाटा दिलेला होता जिल्हाधिकाऱ्याकडे, कृषी अधिकाऱ्याकडे, त्यांच्या माध्यमातून जे काही केवायसीच्या याद्या असतील त्या आता चालू आहेत आणि केवायसीच्या याद्या लवकरच शेतकऱ्यांना उपलब्ध होतील आणि केवायसी झाल्यानंतर तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग केले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा काही कृषी विभागाच्या माध्यमातून थोडक्यात देण्यात आलेली होती आणि ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.